नमस्कार. तो आवाज आला त्या रात्री अशीच एक मराठी भयकथा मी घेऊन आलेली आहे. रात्रीच्या काळोखात लांबलचक चकचकीत दिसणाऱ्या नागमोडी डांबरी रस्त्याकडे पाहत वारणा बसून होती. खरं तर रात्र असली तरी म्युनिसिपल पार्टीचे दिवे रस्त्यावर सर्वत्र लुकलुकत होते, पण त्याच्या प्रकाशात ते शांत लांबवर पसरलेले अरुंद डांबरी रस्ते जास्त गूढ दिसत होते. मुंबईत दहा बाय बाराच्या जेमतेम दोन खोल्या आणि बारा माणसांच्या कुटुंबात वारणा राहत होती. आई वडील, आजी आजोबा, काका काकू, त्यांची तीन मूल आणि एक लग्न न झालेली आत्या आणि तिच्याहून लहान एक काका. त्याचं त्यातच आता वारणाला नवीन भावंड येऊन घातलं होतं. दिवसभर दोन खोल्यांच्या आणि एवढ्या माणसांच्या घराण्यात वारणा गुदमरून जाई. पिकलेलं उंबर पक टपकन खाली पडल्यावर त्या एवढ्याशा उंबरात बुजबुजलेलं लाल लाल किडे कसे दिसतात, आपल्या घरात पत्रा जर कोणी वरून उचकून आत डोकावून पाहिलं तर आपणही असे दिसू असं वाटतं, तसं तिला वाटे. उन्हाळ्याची सुट्टी म्हणून वारणा आपल्या आजीकडे औरंगाबादला आली होती. आजोळचं भरलं गोकुळासारखं वाटणारा एसपेस घर वारणाला त्याचं फार अप्रूप होतं. सरकारी घराची ती वारसा लांबच लांब पसरली होती. प्रत्येकाच्या हुद्द्याप्रमाणे घराचं टाईप्स होते, ए बी सी डी, आणि त्यानुसार रचना होती. वारणाच्या आजोबांचं घर डी टाईपमध्ये होतं. त्याला दोन्ही बाजूनी दार आणि दोन्ही बाजूनी अंगण होते. पुढचं मोठं अंगण मुलांना खेळण्यासाठी, त्याच्यासमोर काळे डांबरी रस्ते होते, जिथून उपनगरामधून बाहेर रोडपर्यंत किरकोळ वाहतूक चालत असे. आजूबाजूच्या प्रत्येक घरापुढे असंच असं अंगण. तिथून पायऱ्या चढून वर आलं की मग ओसरी, मग हॉल, आतल्या बाजूला पूर्वला स्वयंपाकघर, त्याच्या डाव्या बाजूला मोठ्या मामा मामीची खोली, पुढे धाकट्या मामा मामीची खोली, मग भला मोठा व्हरांडा आणि त्याच्या पुढे मागचं अंगण. त्याला आजी परसदार म्हणे. तिथे सीताफळ, शेवगा, कडुलिंब याची झाडे लावलेली. तिथंच आजीने लिपून ठेवलेली भली मोठी चूलही होती. रात्री जेवण झाल्यावर मामा मामी, आजी आजोबा सगळे गप्पा मारत असत. उन्हाळ्यात गरम होऊ लागलं की सगळे रहिवासी पुढच्या दाराच्या ओसरीकडे झोपत. वारणाच्या घराचेही असंच बाहेर झोपलं की रात्री वारणा हमखास जागी होई. दिवसा गाड्यांच्या आवाजाने गजबजणारे ते रस्ते रात्री असे शांत झालेले बघता तिला खूप गंमत वाटे. आजूबाजूच्या झाडांची वर पाहिलं की लुकलुकणाऱ्या चांदण्यांची तिला गंमत वाटे. आजही ती नेहमीसारखी मध्यरात्री उठून बसली होती. आजूबाजूला सगळे गाढ झोपलेले होते. झाडाच्या सावलीचा विचित्र नाच आणि शांत असलेले रस्ते बघून गादीवर लवणणारी तेवढ्यात कुजबुजण्या स्वरात तिला एक हाक ऐकू आली, वारणा. वारणाने दचकून इकडे तिकडे पाहिले. सगळे गाढ झोपले होते. तिला वाटले भास झाला, पण तरी ती मनातून चांगलीच घाबरली. पटकन पांघरून डोक्यावर घेऊन शांत पडत राहिली.
तिकडेच पुन्हा तो आवाज आला, वारणा. वारणाने आणखीच घट्ट डोळे मिटून घेतले आणि आजीच्या कुशीत शिरून पांघरुणात घुसमटून जाईल एवढं स्वतःला लपेटून घेतलं. तरीही तिला सारखं वाटत होतं की कोणीतरी खसकन तिचं पांघरून ओढलं. भीतीने हातपाय कापत असताच रात्री कधीतरी तिला झोप लागली. सकाळ झाली. कोवळी ऊन तोंडावर आल्यावर वारणा जाग आली. तिच्या आजूबाजूचे सगळे उठून अंथरूण गोळा करून आत गेले होते. काळोखे पिळोखे देत आरणा वारणा उठली. आवरून मुलांकडे खेळायला परत गेली. रात्रीची गोष्ट मात्र ती बिचारी पूर्ण विसरून गेली. तिला आठवण झाली ते थेट रात्री आजीला ओट्यावर अंथरूण घालताना बघून. तिच्या घशाला कोरड पडली. आजी नको ग, नको, बाहेर नको. का ग? मला भीती वाटते. काय मेलं भॅडदोडा, आम्ही सगळे आहोत ना सगळ्या भोवतीने. लई भित्री पोरगी आहे निमाची. झोप गुपचूप. आत उकाड्याने जीव जातो, कोण झोपणार तुझ्यासोबत? एवढी झोपशील, एकटी झोपशील का आत? वारणाच्या डोळ्यातून भल्या मोठ्या घरात ती एकटी झोपली असं दृश्य आलं आणि ती आणखी भ्याली. नको नको, आत मी एकटी नाही झोपणार. मग झोप गप बाहेर, बघतेच मी कोण खाते तुला. आजी पांघरून झटकून म्हणाली. तसंच गरीब मुलाशी हट्टाने लग्न केलं म्हणून तिला आपल्या थोरल्या लेकीचा जरा राग होता. तो कधी कधी आपसुकच वारणावर निघत असे. नाईलाजाने वारणा अंथरुणावर पडली. काल सारखेच स्वतःला घट्ट पांघरुणातून लपटून घेतलं. दिवसभर खेळून दमल्यामुळे तिला लगेच झोप लागली होती. एक प्रहर उलटून गेला आणि मध्यरात्रीच्या सुमारात तोच कुजबुज स्वरात आत जरा जवळून ऐकू आला, वारणा. आवाज आला तशी ती परत डोक्यावरून पांघरून घेऊन वारणा निश्चित पडून राहिली. तिच्या पोटात गोळा आला. वारणाच्या जीर्ण झालेल्या चादरीला एक छोटंसं छिद्र पडलं होतं. ते बरोबर तिच्या डोळ्या डोक्यापाशी येत होतं डोळ्यापाशी येत होतं. त्याच्याच त्याच्यात बोट घालून तिने ते आणखी मोठं केलं आणि बाहेर पाहू लागली. समोर रस्त्यावर दिव्यांखाली कोणीतरी उभं होतं. पांढरे शुभ्र कपडे अंधारातही चमकत होते. ते अंधारातही आणि पांघरुणातूनही दिसणाऱ्या एवढ्याशा छिद्रातूनही तिला कळलं की ती व्यक्ती वारणाकडेच बघत होती आणि हातवारे करून तिला जवळ बोलावून होती. क्षणभर नजर नजरानजर झाली आणि मग एकाएकी वारणा उठली आणि थेट पांघरुणातून बाहेर पडली. समोर बघत भर भारावल्यासारखे चालायला लागले. समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे हात हस आता हास्य होतं. पुढचं ग्राउंड संपत आलं. आता उडी मारून समोर ती जाणार तेवढ्यात मागून तिला कोणीतरी धरलं. ती एकदम झटका लागल्यासारखी तिथे थांबली. कुठं निघालीस रात्रीची? आजीच्या खेकसण्याच्या खेकसण्याने वारणा भानावर आली आणि तिने समोर बोट दाखवलं. ते बोलावताय. कोण बोलवताय? कोणी बी नाही तिथं, चल. आजीने वारणाला आत घरात नेऊन झोपवलं आणि ती पण तिच्याजवळ झोपली. दुसऱ्या दिवसापासून आजीने आजोबांच्या मागे टुमणं लावलं. निमाच्या पोरीला घरला नेऊन सोडा. रातच्याला झोपेत चालायची सवय झाली तिला. आपल्या जीवाला घोर नको. बिचारी वारणा, तिला काहीच आठवत नव्हतं. आपण केव्हा उठलो, केव्हा झोपेत चालायला लागलो. अजून तर आठ दिवस पण झाले नव्हते ती येऊनच. अजून तिला कितीतरी गोष्टी करायच्या राहिल्या होत्या. नम्या, चिम्या सगळ्यांबरोबर खेळायचं राहिलं होतं. आता त्याचे दोनचे पे दोनच पेपर राहिले होते शेवटचे. ते झाले की मग सगळ्यांनी मिळून धम्माल करायची होती. दगड मारून आंबे पाडायचे होते. मेहंदीचे पान दगडावर वाटून हात रंगवायचे होते. दुपारच्या टवटवीत उन्हात खेळून चम चमल्यावर डिंडोणीच्या पानाची गाडी करून त्या थंड थंड गादीवर झोपायचं होतं. चटक्यांच्या बिया घासून चटके घ्यायचे होते. आजी आणि तिच्या सगळ्या मैत्रिणी शेवया वळायला येतील तेव्हा पोट पाटावर बसून हातांची शेवया वळायच्या होत्या. कुरडईचा गरम गरम चीक दुधासारखं टाकून खायचा होता. बापरे, हे सगळं टाकून त्या घरात जायचं? त्या वारणाला आपलं कोंदवाड्यासारखं घर आठवलं आणि ती रडायला लागली. नको आजी, मला तिकडे पाठवू नको. मला अजून राहायचं आहे. गप दोडा, काल मला जाग आली म्हणून, नाहीतर गेली असती कुठंतरी. आणि निमाला मी काय उत्तर दिलं असतं? ते काय नाही, तू आपली जा घर तुझ्या. लागलं सर मागनं ये परत आईबरोबर. लहानग्या वारणाला मग रांगड्या आजीचं कसं कळावं? शेतकऱ्याची अशिक्षित मुलगी ती. सगळं ह्यात गेल्यावर आता कुठेतरी थोडं शुद्ध बोलायला शिकली होती. वारणा रडत रडत रडली. पण आजीने तिला घरी पोहोचव असा एकच धोशा लावला आणि आजोबांनी दुसऱ्या दिवशी पोहोचवायचं कबूल केलं. मुंबईला लगेच परत जायचं म्हणून मुंबईला लगेच परत जायचं म्हणून वारणा कुमेजून गेली. रात्री न जेवता तशीच झोपून गेली. मध्रा मध्यरात्री कशाचा तरी आवाजाने ती एकदम दचकून जागी झाली. जाग आल्यावर तिच्या लक्षात आलं की तिला आतमध्ये एकटीलाच झोपवलं होते आणि बाकी सगळे बाहेर झोपले होते. तितक्यात तिला ते दिसले. कोणीतरी खिडकीशी उभं होतं. वारणाला बाहेर बोलवत होतं. एक दोन क्षण वारणा बघत राहिली आणि मग हळूच उठली. कडी उघडून बाहेर आली. तेवढ्यात जे कोणी बाहेर होतं ते एकदम रस्त्यावर गेलं एकाएकी आणि तिकडून तिला खुणावू लागलं. वारणा, तिकडे बघ. खाली उतरली. रस्त्यावरच्या दिव्याचा प्रकाश वर ओसरीपर्यंत पोचत होता. त्या अंधुकशा उजेडात चालायला लागली. ग्राउंड पार करून ती रस्त्यावर आली. आता त्या पांढऱ्या कपड्यातील व्यक्तीने तिला हात धरला. चल. कुठे? वारणाने निरागसपणे विचारलं. तुला मुंबईला जायचं नाहीये ना? त्या अनोळखी व्यक्तीने कुजबुजत विचारलं. नाही जायचं, पण आजी इथे राहू देत नाही. डोळ्यात आलेलं पाणी हातानेच पुसून वारणा म्हणाली. मग तू माझ्याबरोबर चल. सकाळी तू दिसली नाहीस की आजी थोडा वेळ गोंधळ घालेल आणि मग आजोबा कामावर गेले की तू घरी जा. मग तुला कोणी पोचवणार नाही मुंबईला. खरंच असं होईल? वारणाचे डोळे आनंदाने चमकले. हो. यावर अतिशय आनंदाने त्याचा हात धरून उड्या ती मारत निघाली. एकच सेकंद चालली असेल नसेल आणि ते तिला आपण एकदम बाजार मैदानात आलेलो आहे याची जाणीव झाली. आजीबरोबर कितीतरी वेळा यायची नाही का इथे सामान घ्यायला, भाजी घ्यायला?
आत्ता रात्रीच्या अंधारात ती तिथे खूप भकास वाटत होतं. तिथे एक कायम बंद असणारी विहीर होती. चिमीने सांगितलं होतं की तिथे ढगे काकाच्या मुलाने उडी मारून जीव दिला होता, म्हणून त्यात भूत असतं. पण आता तर तिला ती उघडी दिसली. वारणा, उडी मार, आत लपून बैस, जा, तो तिला सांगत होता. तिने त्याच्याकडे बघितलं, मात्र भीतीने तिची बोबडी वळाली. त्याचे रोखलेले डोळे आता पुढे पांढरे होते. मानेने नाही नाही म्हणत ती मागे जायला लागली. त्याचे ते घाणेरडे डोळे गरगर फिरायला लागले. जा आत, उडी मार, लपून बैस. डोळ्याबरोबर मानही जोरात फिरायला लागली. जा आत, उडी मार, लपून बैस. आई! वारणा ओरडायला गेली, पण तिची किंचाळी आतल्या आतच राहिली. समोरचं भयान दृश्य पाहून ती तिथेच बेशुद्ध पडली. सकाळी भाजी घेऊन येणाऱ्या बायका, दूधवाल्या सगळ्यांना एक नऊ दहा वर्षाची लहान मुलगी विहिरीजवळ बेशुद्ध पडलेली दिसली आणि एकच गलका उडाला. त्यांच्यापैकी कोणीतरी तिला ओळखले. अरे, ही तर पिंगळेबाईची नात. झालं, कोणीतरी घरी वर्दी दिली आणि सगळे पळत आले. वारणाला उचलून घरी आणलं. आता ती शुद्धीवर आली होती, पण अंगात ताप भरला होता. ताबडतोब मुंबईला फोन गेला आणि वारणाच्या आईने भावाला विनवणी केली, तिला घरी घेऊन या. त्या माऊलीला माहीत होतं गाडी भाड्याची होईपर्यंत चार पाच दिवस जातील. कोणी उसनी पासनी लवकर देणार नाही, कारण आधीचीच उधारी थकली होती. वारणाला आणायला खूप दिवस लागतील. त्यापेक्षा तिकडून कोणीतरी पोचवेल तरी लागलोलाग. कधी एकदा वारणा लगे वारणाला बघेन असं तिला झालं होतं. निरोप गेल्यावर मामीने नाक मुरडलं आणि वाटलं होतं अशा प्रकारचा एक झटका मानेला देऊन ती आत निघून गेली. स्पेशल गाडी करून वारणाला मुंबईला नेण्याची तयारी सुरू झाली आणि मामा गाडीवाल्याशी बोलायला बाहेर गेला. तोवर परत तिला आवाज ऐकू आला, वारणा, येतेस ना लपायला? वारणाने क्षीण नजरेने आवाजाच्या दिशेने पाहिलं आणि तो तिला दिसला. खिडकीत उभा राहून तिला बोलवत होता. गाडी दारात उभी करून मामा जोरात हाक मारत आत आला. आई, चला निघूया, गाडी आलीये बाहेर. आजी लगबगीने वारणाजवळ आली. वारे, चला बाई घरला जाऊया तुझ्या. वारे, आजीने हलवत तशी वारणा कलंडली. डोळे उघडेच होते, त्यात जीव मात्र नव्हता. अशी होती मराठी भयकथा, ती एक रात्री झालेला आवाज. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.